नमस्कार, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सन 2011पर्यंतच्या निवडणुकीचा आढावा घेतलेला आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त 2016चा नेमका काय आढावा आहे तो पाहणार आहोत. सन 2016ची निवडणूक ही पुन्हा गमतीशीर झालेली आहे. या निवडणुकीमध्ये पारंपरिक स्पर्धक म्हणजे जे पूर्वी 2011ला वेगवेगळे लढले होते, बागल आणि जगताप, आणि नगराध्यक्ष आणि सत्ता मिळवताना मात्र ते एकत्र आले होते. पुन्हा 2016ला काँग्रेसकडून जगताप तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून बागल होते आणि वरिष्ठ पातळीवरच्या नेतृत्वाचा आदर करत या निवडणुकीमध्ये 2016ला जगताप आणि बागल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आपल्या पक्षाच्या माध्यमातून युतीच्या माध्यमातून ही निवडणूक त्यांनी लढवली. दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडीमध्ये सावंत, देवी आणि संजय मामा तसेच घुमरे सर यांचं त्यांना म्हणजे एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली होती. आता या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येकाचे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र आले होते. त्यामध्ये नागरिक संघटनेचे देवी होते, सावंत गटाचे सावंत परिवारातील सदस्य आणि त्यांचे सहकारी उभे होते. घुमरे सर म्हणजे संजय मामाच्या माध्यमातून घुमरे सरांचे काही प्रतिनिधी उभे केले होते. अशी ही लढत असताना भाजपचेही यावेळेला उमेदवार उभे होते. आता या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत झाली होती. यामध्ये शहर विकास आघाडीकडून कन्हैयालाल देवी होते, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून वैभवराव जयवंतराव जगताप होते, तर महेश चिवटे यांचा आणि गणेश चिवटे म्हणजे हे शिवसेना आणि भाजप या माध्यमातून निवडणुकीसाठी उभे होते. तर यामध्ये नगराध्यक्षपदाचं जर आपण पाहिलं तर गणेश चिवटे यांना 2338 मतं मिळाली होती, महेश चिवटे यांना 854 मतं मिळाली होती, वैभव जयवंतराव जगताप यांना 6152 मतं मिळाली होती, तर कन्हैयालाल गिरधरदास देवी यांना 5363 मतं मिळाली होती. आता या वेळेला म्हणजे भाजपा आणि नागरिक संघटना ही पूर्णतः परस्पर भिन्न होते आणि त्यामुळं यांची जी मतं विभागली होती या मतविभागणीचा फायदा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला झाला आणि त्यामध्ये वैभवराव जगताप हे सहज या निवडणुकीमध्ये 789 मतांनी विजयी झालेले आहेत. आता या निवडणुकीमध्ये जी आपण पाहिलं असेल तर काँग्रेसला नगरसेवक पदासाठी चारच त्यांचे नगरसेवक निवडून आले. त्यामध्ये चार नगरसेवकामध्ये सीमाताई कुंभार या अवघ्या 6 मतांनी विजयी झालेल्या आहेत. त्यामध्ये अहमद कुरेशी, शारदा राखोंडे, वंदना ढाळे यांचा समावेश आहे. आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये 7 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे बागल गटाकडचे निवडून आलेले आहेत. देवी गटाचे 2 नगरसेवक निवडून आले होते. यामध्ये प्रवीण जाधव व स्वाती फंड यांचा समावेश आहे. तर संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून म्हणजे विलासराव घुमरे यांच्या माध्यमातून अतुल फंड हे विजयी झाले होते. तर सावंत गटाच्या माध्यमातून संजय सावंत, राणी आव्हाड आणि भाग्यश्री किरवे असे 17 नगरसेवक निवडून आलेले होते. यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 1मधून राणी आव्हाड 541 मतं घेऊन, शौकत नालबंद 536 मतं घेऊन, प्रभाग 2मध्ये भाग्यश्री किरवे 951 मतं घेऊन, संजय सावंत शहरात सर्वात जास्त मतं म्हणजे 1275 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. प्रभाग 3मध्ये स्वाती फंड 757 तर अतुल फंड 856 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. प्रभाग 4मध्ये अहमद कुरेशी 978 तर शारदा राखोंडे 833 मतांनी विजयी झालेले आहेत. प्रभाग 5मध्ये अल्ताफ तांबोळी 1019 मतं तर संगीता खाटेर 1113 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. प्रभाग 6मध्ये श्रीनिवास कांबळे 945 मतं तर वंदना ढाळे 1031 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. प्रभाग 7मध्ये सीमा कुंभार 464 तर प्रवीण जाधव 492 मते घेऊन विजयी झाले आहेत. प्रभाग 8मध्ये प्रमिला कांबळे 963, राजश्री माने 941 तर डॉक्टर अविनाश घोलप 982 मतं घेऊन हे विजयी उमेदवार झालेले आहेत. यामध्ये अपक्षांची संख्या खूप असल्यामुळं आणि अपक्षांनी जी वेगवेगळी मतं घेतली त्या मताचा फटका सत्ताधारी गटा म्हणजे जे काही गटाचे उमेदवार होते त्यांना बसलेला आहे. एकंदरीत 2016ची निवडणूक आणि 2025ची निवडणूक यामध्ये खूप बदल झालेला आहे. तो नेमका बदल काय झाला हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू.